सावखेडा ते गायरान या रस्त्यावर चुंचाळे गावाच्या शिवारात दुचाकी घसरून अपघात घडला होता. यामध्ये पिता पुत्र जखमी झाले होते. यातील 10 वर्षीय बालकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक 26 डिसेंबर रोजी घडली होती. तेव्हापासून या बालकावर जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 28 january मंगळवार रोजी सकाळी 8:56 अपघाताची नोंद करण्यात आली आहे. सावखेडा ते गायरान या रस्त्यावर चुंचाळे गावाच्या शिवारातून मोटरसायकलद्वारे राकेश भरतसिंग बारेला वय 30 वर्ष व त्याचा मुलगा युसुफ राकेश बारेला वय 10 वर्ष हे दोघे जात होते. दरम्यान त्याची मोटरसायकल घसरली आणि अपघात घडला. यामध्ये राकेश बारेला हा आणि युसुफ बारेला हा दोघे गंभीर जखमी झाले होते. जखमी अवस्थेत त्यांना yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले होते. yawal ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर प्रथम उपचार करून बालकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले होते. जळगाव रुग्णालयात उपचारादरम्यान या 10 वर्षीय बालक युसुफ राकेश बारेला याचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यास पोलीस हवालदार सुनील पाटील यांच्या फिर्यादीवरून राकेश बारेला याच्याविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पाराजी वाघमोडे करीत आहे.